Jivan Gane, इयत्ता 8वी, विषय मराठी, सुलभ भारती, भाग 2. पाठाचे नाव जीवन गाणे ही कविता. कवी नितीन देशमुख. तर आज आपण पाहणार आहोत जीवन गाणे या कवितेचे स्पष्टीकरण मराठीमधून. जीवन गाणे ही कविता नितीन देशमुख यांनी लिहिलेली आहे. नितीन देशमुख हे प्रसिद्ध कवी व लेखक होते. त्यांच्या कवितांमध्ये निसर्ग व त्यातून मिळणाऱ्या मूल्यांवर मार्मिक भाष्य आढळते. निसर्गातील विविध घटक आपल्याला जीवनातील महत्त्वाच्या गोष्टी शिकवतात. प्रस्तुत कवितेत कवीने निसर्गाकडून शिकता येणाऱ्या मूल्यांचा प्रभावीपणे उल्लेख केला आहे. चला तर मग सुरू करूया. पहिले कडवे. या सृष्टीचे मंजुळ गाणे जगणे मजला शिकवून गेले. या सृष्टीचे मंजुळ गाणे जगणे मजला शिकवून गेले. झिलमिलणारे चंद्र चांदणे जगणे मजला शिकवून गेले. जगणे मजला शिकवून गेले. या ओळीमध्ये कवीने निसर्गाच्या संगीताची सुंदरता वर्णन केली आहे. चंद्र आणि चांदण्याच्या प्रकाशाप्रमाणे जीवनात ही सौंदर्य आणि शांतता असते. निसर्ग आपल्याला सतत काहीतरी शिकवत असतो आणि जगण्याचे तत्त्वज्ञान आपल्याला याच निसर्गातून मिळते. कवी म्हणतात की निसर्गातील प्रत्येक घटक आपल्याला काहीतरी शिकवत असतो. चंद्र आणि चांदण्या सतत बदलत असतात, पण तरीही त्यांचा प्रकाश सौंदर्य निर्माण करतो. वादळे येतात तशीच निघून जातात, दिवस बदलतात तशी परिस्थिती आणि माणसे सुद्धा बदलतात. अशा परिस्थितीत आपणच आपल्यात बदल घडवून आपले जीवन गाणे गातच राहावे. जीवन ही असेच असते. परिस्थिती बदलत राहते, पण त्यातून शिकून पुढे जायचे असते.
दुसरे कडवे, भरकटलेल्या जगात नाही संस्काराची जाण कुणाला. भरकटलेल्या जगात नाही संस्काराची जाण कुणाला. तुळशीवरल्या त्या पणतीचे जळणे मजला शिकवून गेले. तुळशीवरल्या त्या पणतीचे जळणे मजला शिकवून गेले. या कडव्यात कवीने समाजातील विस्कळीतपणा आणि संस्काराच्या अभावाबद्दल भाष्य केले आहे. आजच्या जगात बऱ्याच लोकांना संस्कार आणि मूल्याची जाणीवच राहिली नाही. मात्र तुळशीसमोर लावलेली दिवटी पणती जशी सतत प्रकाश देत राहते ना, तसेच माणसानी परिस्थिती कितीही मोठी असली तरी इतरांना प्रकाश देत राहावे, हा संदेश कवी आपल्याला या ठिकाणी देत आहे. आजच्या काळात संस्काराची जाणीव कमी होत आहे, पण घराच्या तुळईवर टांगलेला पंतीचा दिवा आपल्याला सतत प्रकाश देतो, अंधार दूर करतो. त्याच्या या जळण्यामधून त्याग आणि सेवा करण्याचे महत्त्व शिकायला मिळते. तिसरे कडवे, काय ते कुणान ठावे, नदी सागरा जीव का लावे. काय ते कुणान ठावे, नदी सागरा जीव का लावे. स्वैर होऊनी नदीचे पळणे, जगणे मजला शिकवून गेले. स्वैर होऊनी नदीचे पळणे, जगणे मजला शिकवून गेले. या कडव्यात कवीने नदी आणि सागराच्या माध्यमातून निसर्गाच्या निष्ठेचे आणि समर्पणाचे दर्शन घडवले आहे. नदी आपले अस्तित्व गमावून सागरात विलीन होते, तसेच जीवनातही काही वेळा समर्पण आवश्यक असते. आपण आपल्या कर्तव्याची पूर्तता करून अखेरीस एका मोठ्या प्रवाहाचा भाग बनतो. नद्या सतत वाहत राहतात आणि शेवटी समुद्राला जाऊन मिळतात. त्यांची दिशा ठरलेली असते, पण का आणि कसे हे कोणालाच माहीत नसते. तरीही नद्या थांबत नाहीत. यातून आपल्याला जीवनात सतत पुढे जाण्याचा धडा मिळतो.
चौथे कडवे. बुलंद तरीही असे हौसले, पिल्लांसाठी किती सोसले. बुलंद तरीही असे हौसले, पिल्लांसाठी किती सोसले. चिवचिवणाऱ्या चोचींमधले दाणे मजला शिकवून गेले. चिवचिवणाऱ्या चोचींमधले दाणे मजला शिकवून गेले. या ओळीमध्ये संघर्ष आणि मेहनतीचे महत्त्व सांगितले आहे. जसे पाखरांना जगण्यासाठी धडपड करावी लागते ना, तसेच माणसालाही जीवनात यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात. संकटे आली तरी जिद्द आणि आत्मविश्वास टिकवला पाहिजे. जसे पक्षी आपल्या पिल्लांना अन्न भरवतात, तसेच जीवनात आपल्यालाही मेहनत करून काही मिळवावे लागते. पक्ष्यांच्या चोचीतून मिळणाऱ्या दाण्यासारखे छोटे छोटे अनुभव खूप मोठे धडे देऊन जातात. पाचवे कडवे. सागराची अथांगता अन हट्टी वृक्षाची स्थितप्रज्ञता. सागराची अथांगता अन हट्टी वृक्षाची स्थितप्रज्ञता, दुसऱ्यासाठी घाव सोसणे जगणे मजला शिकवून गेले. दुसऱ्यासाठी घाव सोसणे जगणे मजला शिकवून गेले. या कडव्यात कवीने समुद्राच्या अथांगतेचा आणि वृक्षाच्या सहनशीलतेचा उल्लेख केला आहे. सागर कितीही मोठा असला तरी तो सर्वांना सामावून घेतो. वृक्ष उभा राहतो, वादळे झेलतो, पण इतरांसाठी सावली आणि फळ देतो. तसंच माणसानेही इतरांसाठी त्याग करावा, संकटाचा सामना करावा आणि सहनशील राहावे. हेच जीवनाचे खरे तत्त्वज्ञान आहे. सागराची अथांगता आणि झाडांची निश्चलता जीवनाचे मोठे पाठ शिकवते. दुसऱ्यांसाठी त्याग करणे, संकटे सहन करणे आणि निस्वार्थीपणे जगणे हेच खरे जीवन आहे. ही कविता आपल्याला जीवनातल्या विविध पैलूंचे सुंदर आणि गहन चित्रण करून देते. निसर्गातील घटक आपल्याला अनेक शिकवण देतात. संघर्ष, समर्पण, सहनशीलता आणि त्याग. कवीने सोप्या पण प्रभावी शब्दामध्ये जीवनाचा अर्थ आणि त्यातील मूल्ये मांडली आहेत.
ही कविता सांगते की निसर्ग हा सर्वोत्तम गुरु आहे. त्याच्याकडून आपण त्याग, संयम, निष्ठा, प्रयत्न आणि सहनशीलता शिकू शकतो. जीवन हे एक सुंदर गाणे आहे, ज्यात अनेक अनुभव हा शिकवण देणारा सूर आहे. धन्यवाद.